जय गुरुदेव. माझं नाव स्वप्नील चांबले. मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा प्रशिक्षक आहे, राहणार उदगीरचाच आहे. 1026च्या दशकामध्ये जे मोहम्मद गझनीनं आक्रमण करून सोमनाथचं मंदिर आपला विध्वंस केला आणि त्या शिवलिंगाचा नाश पण केला. ते शिवलिंग हवेत तरंगणारं होतं. त्या शिवलिंगाचा नाश केला, त्याचा विध्वंस केला. तेव्हा काही अग्निहोत्री फॅमिलींनी त्या शिवलिंगाचे तुकडे जतन केले, त्याला शिवलिंगाचा आकार दिला आणि ते आपल्या घरी घेऊन गेले. 1000 वर्ष त्यांनी जवळपास त्या शिवलिंगाचं जतन केलं, त्याची विधिवत पूजा करत राहिले आणि आपल्या पुढच्या पिढीला पास ऑन करत राहिले. 1924मध्ये कांचीच्या शंकराचार्यांनी त्या एका अग्निहोत्री फॅमिलीला असे निर्देश दिले की 100 वर्षानंतर बेंगलोरमध्ये एक संत होतील ज्यांच्या नावात शंकर असेल, अशा त्या संतांना तुम्ही ते सगळे आपले शिवलिंगाचे तुकडे हँडओव्हर करा. त्यामुळे त्याच्यातल्या एका अग्निहोत्री फॅमिलींनी आत्ता जानेवारी 2025मध्ये महाशिवरात्रीच्या आधी ते चार तुकडे गुरुदेवांना हस्तांतरित केले. त्यापैकी दोन तुकडे हे सोमनाथच्या मंदिरामध्ये पुनर्स्थापित होणार आहेत आणि ह्या दोन शिवलिंगाचं दर्शन चालू आहे ऑल ओव्हर महाराष्ट्र. आणि आपल्या उदगीरचं सौभाग्य असं की हे जे दोन तुकडे आहेत ते जिल्हावाईजच फिरत आहेत. आपला एकमेव उदगीर असा तालुका आहे एक्सेप्शनल की तालुक्याच्या ठिकाणी उदगीर एकमेव हे दर्शनासाठी उपलब्ध झालेलं आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त याच गोष्टीचा लाभ घ्यावा. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत दर्शन चालू आहे, सर्वांनी यावं. जय गुरुदेव.